मागील आठ दिवसांपासून शहरातील क्रांती चौकात सुरू असलेल्या राजश्री उंबरे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. खासदार संदीपान भुमरे यांनी यावेळी भेट घेतली. राजश्री उंबरे पाटील यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून कुणबी प्रमाणपत्र द्यावं यासाठी राजश्री पाटील उपोषण करत आहे. संदीपान भुमरे यांनी राजश्री उंबरे पाटील यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली, मात्र राजश्री उंबरे आपल्या मागण्यांवर ठाम असून संदीपान भुमरे यांचे देखील प्रयत्न हे निष्फळ ठरले आहेत.
दिवस बळी जात आहेत. बरोबर. मग ताईचा आता तुमचं आता झाल्यानंतर मग तुम्ही काही निर्णय घेणार का? सर्वसामान्यांची बघायचं कोणाकडे? तुम्ही तात्काळ लवकर लवकर काहीतरी.
साहेबांनी मला साहेब होत्या चार दिवसापूर्वी पी एम केलो मला साहेबांनी पाठवलं. त्यावेळेस तुम्हाला सांगितलं साहेब भेट घेतली, बोलून पण घेतली. बाकीचे प्रचार.
निळं पण दिसू लागले अरे.
काय म्हणणं?
आता ताईच्या उपोषणाला आठ दिवस झाले, आज आठवा दिवस आहे आणि ताईला मी विनंती केली तब्येतीची काळजी घ्या आणि आपण उपोषण सोडा. पण ताईंना सांगितलं की उद्या राज्यपाल येणार आहे, आपण राज्यपालाशी चर्चा झाली आमची शिष्टमंडळासंग, उद्या राज्यपालाशी चर्चा करतो आणि राज्यपालाच्या कानावर हे जे काही आपल्या मागणी आहे त्या मागणीच्या बाबतीत उद्या राज्यपालासंग आम्ही चर्चा करू.
मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकणार भेटला.
मुख्यमंत्र्याच्या कानावर टाकलेले आहे आणि आजच संध्याकाळी टाकतो मी. उशीर.